नमस्कार मैत्रिणींनो, मागच्या काही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तुम्ही की घरामध्ये जो पसारा झाला होता तो आता आपला बऱ्यापैकी आवरून झालेला आहे. आणि आता काय झालेलं आहे की मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की माझी तब्येत ठीक नाही आहे, गाठ वगैरे आलेली होती. मग तर काय झालं होतं की गावाकडून ज्या डॉक्टरांकडे माझी ट्रीटमेंट होती त्यांनी दिलेले गोळ्या औषधं वगैरे संपले होते. मग आता परत फरक तरी काही एवढं वाटत नव्हतं, म्हणजे दुखायचं वगैरे राहिलं होतं. मग त्यांनी दिलेले पेन किलरमुळे की कशामुळे माहिती नाही, पण गाठ अजून थोडीफार तशीच जाणवत होती. आणि काय आहे ना, स्त्रियांच्या अशा गोष्टींना दुर्लक्ष करून जास्त चालत नाही. त्यामुळे मग म्हटलं की चला आता इथे आल्यानंतर इथल्या दुसऱ्या डॉक्टरकडे पाहता येईल, कारण तिकडच्या डॉक्टरांकडून एवढं तर काही फरक जाणवला नाही. म्हणून मग आम्हाला दवाखान्यात जायचं होतं. आणि स्त्रियांचं कसं आहे की आजारी असो, दवाखान्यात जायचं असो, कुठे जायचं असो, घरातलं काम काही सुटत नाही. सर्वात अगोदर तर घरातलं काम करावं लागतं, नंतरच मग बाहेर पडावं लागतं. सर्वात अगोदर तर पोटापाण्याचं तर पाहावंच लागेल. मग मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकदा सांगितलंच असेल की आम्ही बाजारात गेलो होतो, तिथे काही माळवं आणलं होतं. माळवं आणताना मी जास्त करून काय करते की जे दहा दहावाले वाटे असतात ना, ते बाजारामध्ये जे दहा दहावाले वाटे मिळतात, मी तेच जास्त करून घेत असते. कारण घरामध्ये आम्ही दोघेच जण आहेत, गुरु खायला किती, लहान मुलं किती खातात, मग ते दहावाले वाटे आम्हाला बरोबर व्यवस्थित जातात. आणि जास्तीचं एक्स्ट्रा काय आणायचं असेल तर बटाटे व कांदे वगैरे तसंच आणते. मग यामध्ये भरपूर काही असं पावभाजीचं सामान आलेलं होतं आणि मग मी म्हटलं की चला पावभाजी करता येईल, त्यासाठी फक्त वाटाणे तेवढा वेगळा एक्स्ट्रा घेतला होता. पण वाटलं नव्हतं की तो आजच उपयोगी येईल, कारण मग आता दवाखान्यातच जायचं होतं, सकाळी सकाळी लवकर निघायचं होतं, कारण आमच्या घरापासून दवाखाना जरा थोडासा लांब होता. म्हणजे आम्हाला ज्या दवाखान्यात जायचं होतं तो दवाखाना लांब होता, दुसरे तर जवळपास तसे भरपूर दवाखाने असतात, पण आम्हाला ज्या ठिकाणी जायचं होतं तो लांब होता. मग म्हटलं की आता स्वयंपाक वगैरे त्या भानगडीत पडत बसण्यापेक्षा मग मी पावभाजीचीच तयारी करण्याची ठरवली. मग पावभाजी वगैरे कुकरला सर्व भाज्या कट करून कुकरला लावल्या आणि मिस्टरांना आदल्या दिवशी पाव वगैरे आणायला लावले होते. मग म्हटलं की चला इझी जाईल, कारण मग हे सर्व घरातलं उरकायचं म्हटलं आणि त्यात दुखणं वगैरे असेल तर आपलीच चिडचिड होते. मग मी पावभाजीचा कुकर अगोदर लावून घेतला. त्यानंतर हातासरशी लगेच मग रात्रीची जी काही भांडी पडलेली होती ती भांडी घासत बसले. म्हणजे कसं की किचन पूर्ण व्यवस्थित आवरून घेता येईल, म्हणजे नंतर किचनकडे येण्याचा प्रश्न पडणार नाही. ते काय आहे ना, पहिल्यापासून सवयच लागली, हातासमोर जे काही अगोदर काम आहे ते पटपट आवरून घ्यायचं वगैरे. तसं तर झाडू वगैरे मारायचा राहिलेला होता, परंतु काय झालं होतं की आदल्या दिवशी रात्री जेवण झाल्यानंतर झाडू वगैरे मारून ठेवलेला होता. गावाकडे म्हणतात की जेवण झाल्यानंतर परत झाडू मारू नये, म्हणजे रात्रीच्या वेळी. परंतु काय आहे ना, शहरात तसं करता येत नाही, कारण मग आपण झाडू नाही मारलं तर रात्रभर मग त्याच्यावर झुरळ वगैरे फिरतात आणि ते झुरळांचं प्रमाण अजून जास्त वाढतं. त्यामुळे रात्री झाडू मारलेलं होतं, त्यामुळे एवढी जास्त गरज पडली नव्हती. मग म्हटलं स्वयंपाक करायचंच आहे, भाजी वगैरे लावायची तर त्याचा कचरा नंतर पडणारच आहे. म्हणून मग सर्व म्हणजे भाजी वगैरे कट करून झाल्यानंतरच झाडू मारता येईल असं ठरवलं. तर किचनवरती भांडी होती, मग म्हणून म्हणून म्हटलं की अगोदर भांडीच घासून घ्यावी, म्हणजे किचन आता साफ होऊन जाईल. मग त्यानंतर मी गॅसवरती कुकर लावला होता, त्याची शिट्ट्या होईपर्यंत किचनवरची भांडी वगैरे घासून घेतली. तोपर्यंत माझ्या कुकरच्या शिट्ट्या झालेल्या होत्या. मग लगेच पावभाजी देखील टाकून घेतली. म्हणजे पावभाजी शिजेपर्यंत म्हटलं नंतर परत आपलं झाडू वगैरे मारता येईल आणि नंतर झाडू वगैरे मारून मग नाश्ता वगैरे करून मग निघता येईल. त्यामुळे मग अशा प्रकारे पावभाजी वगैरे शिजायला टाकली. आणि नंतर मग म्हटलं की चला आता पावभाजी झालेली आहे, लादीचे पाव काय त्यांना आदल्या दिवशीच आणायला लावलेले होते. मग म्हटलं थोडाफार भात देखील बनवावं, म्हणजे दिवसभराच्या स्वयंपाकाचं टेन्शनच गेलं. काही पाव आणि भातासोबत भाजी खाता येईल का, कारण मला अशी घट्ट भाजी भातासोबत खूप आवडते. तुम्ही देखील ट्राय करून बघा, खूप छान होते. खेंगटाची भाजी असू दे किंवा मग पावभाजी असू दे, मला त्याच्यासोबत भातासोबत ती खूप जास्त आवडते. मग त्यास हाताशी सरशी लगेच गॅसवरती कुकर लावून घेतला, भाताचा कुकर लावून घेतला. आणि मग नंतर तोपर्यंत त्यांनी गुरुला वगैरे आंघोळ घातलेली होती आणि ते स्वतः देखील नंतर परत गुरुचं आवरून झाल्यावर मग ते आंघोळ करायला गेले होते. मग ते गुरुचं आवरेपर्यंत मग मी नंतर बेड वगैरे जो त्यांनी घड्या वगैरे घालून ठेवल्या होत्या, फक्त बेडशीट वगैरे ठीक करायची होती. मग मी तेवढी बेडशीट वगैरे ठीक करत बसले या दोघांचं होईपर्यंत. आणि नंतर त्यांनी गुरुला आवरून झाल्यानंतर म्हटलं की मग आताच नंतरच झाडू मारता येईल. अशा प्रकारे बेड वगैरे व्यवस्थित झटकून आवरून घेतला व बेडशीट व्यवस्थित लावून घेतली. म्हणजे ते देखील जरा ठीक वाटतं, नाहीतर घरात पसारा असल्यावर आपल्यालाच कसं तरी वाटतं ते. मग नंतर झाडू वगैरे सर्व मारून घेतला. तर हे पहा की आता भाजीचं वगैरे मगाशीची भाजी नीट करत होते, त्याचा कचरा वगैरे पडलेला होता, त्यामुळे मग आता व्यवस्थित झाडू मारून घेतलं, त्यामुळे घर देखील व्यवस्थित स्वच्छ झालं. नाहीतर ते डबल डबल झाडू मारत बसावं लागलं असतं. त्यात मध्येच गुरुचं मध्ये मध्ये करणं चालूच असतं. त्यात लहान मुलं जर घरात असतील तर किती वेळा झाडू मारा, घर पहिल्यासारखंच होऊन जातं. त्यात आमच्या गुरुला कसं असं आपण कचरा वगैरे एका जागेवर गोळा करत असलो की त्याला तो पसरायला सर्वात जास्त आवडतं, ते त्याचं आवडीचंच काम म्हणता येईल. आज त्याला थोडंसं ओरडून एका साईडला बसवलं व अशा प्रकारे कचरा वगैरे गोळा करून भरून घेतला, कारण डॉक्टरांची अपॉइंटमेंट होती आणि आज डॉक्टर फक्त 2 तासासाठीच हॉस्पिटलमध्ये अवेलेबल होते. त्यामुळे मग सर्व घर आवरून झाल्यानंतर आंघोळ वगैरे करून स्वतःचं आवरलं. मला वाटलं की आता नवीन हॉस्पिटलमध्ये जायचं आहे तर परत ते सोनोग्राफी करायला सांगतील की काय, म्हणून मग साडी वगैरे नेसले होते. खरं तर मला ड्रेसमध्येच कम्फर्टेबल वाटतं सोनोग्राफी वगैरे करण्यासाठी, परंतु काय आहे ना, बऱ्याच वेळा म्हणजे अगोदर प्रेग्नन्सीच्या वेळेस पाहिलं होतं की सोनोग्राफी वगैरे असं काय असेल तर ते डॉक्टरच्या हाताखाली ज्या काही नर्स वगैरे सिस्टर असतील तर त्या साडी नेसण्यासाठी प्रेफर करतात. त्यामुळे मग वाटलं की चला आपण पहिल्यांदाच अगोदर त्याच्यासाठी साडी नेसूनच जावी. मग त्यासाठी साडी वगैरे नेसले आणि माझं जे काही स्किन केअर रुटीन होतं ते देखील करायला घेतलं व स्वतःचं अशा प्रकारे आवरून घेतलं. आणि त्यात केस देखील ओलेच होते आज, म्हणजे मी आठवड्यातून दोनदा केस धुत असते. मग आज देखील माझा केस धुण्याचा वार होता, मग केस वगैरे धुतले होते तर मग विंचरायला टायमिंग होता, कारण ओलेच होते. मग म्हटलं की आपलं स्किन केअर रुटीन करावं, नाश्ता झाल्यानंतर मग तोपर्यंत जरा थोडेफार कमी म्हणजे ओले आहेत ते कमी होतील, जरा सुकतील तेव्हा मग व्यवस्थित केस विंचरता येतील. तोपर्यंत त्यांनी गुरुला फक्त घरातली कपडे घातली होती, कारण म्हटलं की जाताना त्या टायमिंगला घालता येतील. कारण मग लहान मुलं आहेत ना, ते जर परत जे नवीन कपडे घातले आहेत ते परत खराब करतात, मग परत त्यांचे कपडे चेंज करावे लागतात. तर अशा प्रकारे मी माझं आवरून घेतलं व नाश्ता करायला घेतला. तर नाश्त्यासाठी जास्त काही फॉर्मॅलिटी करत बसले नाही की ताट वाटी वगैरे असं. जे काही घरातल्या जे आम्ही यांना परात म्हणतो, जे खोलगट पराती असतात त्या घेतल्या आणि त्यामध्येच एका साईडला भाजी, एका साईडला भात आणि पाव ठेवले व अशा प्रकारे आमचा सकाळचा नाश्ता केला. कारण परत तिथे हॉस्पिटलमध्ये किती वेळ लागतो आहे आणि किती नाही ते माहिती नाही. परत दिवस गेला, सोनोग्राफी वगैरे करायला सांगितले तर दिवस गेला तर काय करणार, त्यामुळे अगोदरच उरकून घेतलं. तर तोपर्यंत या दोघांची इथे देवपूजा अशा प्रकारे चालू होती. ते घरी असताना गुरुला चारायचं काम त्यांच्याकडेच देऊन टाकत असते, कारण ते नसताना परत मग माझ्याकडे असतं, त्यामुळे त्यांच्याकडे ते गुरुला चारायचं काम असतं. अशा प्रकारे ना आम्ही नाश्ता वगैरे केला. मग साडी नेसली होती, मग म्हटलं की साडीवरती बांगड्या छान दिसतील, तर मग बांगड्या घातल्या होत्या व केस वगैरे विंचरून आम्ही रिक्षाने असे दवाखान्यासाठी निघालो होतो. तसं तर आमच्या घराच्या आजूबाजूला भरपूर असे हॉस्पिटल्स किंवा दवाखाने आहेत, परंतु काय आहे ना की छोट्या मोठ्या त्रासांसाठी, म्हणजेच लहान जर काही त्रास असतील, सर्दी, साधं सर्दी खोकला ताप असेल तर तेव्हा अशा हॉस्पिटलमध्ये गेलेलं तर ठीक आहे. परंतु जेव्हा असे लेडीजचे काही प्रॉब्लेम्स असतील तेव्हा खात्रीशीर अशा डॉक्टरांकडेच गेलेलं पाहिजे किंवा ज्यांचा आपल्याला अनुभव आहे, जे व्यवस्थित ट्रीटमेंट देतात तिथेच गेलं पाहिजे. म्हणून मग आम्ही अगोदर ज्या ठिकाणी राहत होतो त्या हॉस्पिटलमध्ये निघालो होतो. तर हे तो दिसत असेल हा LNT फाटा आहे, जो पुणे नगर रोडवरती आहे. इथे जेव्हा आम्ही नवीन लग्न करून आले होते तेव्हा मग या ठिकाणी मी जॉब करत होते. अशा प्रकारे या रोडने असं जाताना काही जुन्या आठवणी ताज्या होत होत्या. हा जो एरिया दिसत आहे हे शिक्रापूरमधील बजरंगवाडी आहे. या ठिकाणी देखील आमचं जेव्हा नवीन लग्न झालं होतं तेव्हा आम्ही इथेच राहायला आलो होतो व यापासूनच काही अंतरावर तो LNT फाटा आहे, तिथे मी जॉब करत होते. जो म्हणजे चालत यायला जायला देखील खूप म्हणजे जवळ होतं ते अंतर. तर अशा प्रकारे दोघांच्या देखील अशा काही आठवणी ताज्या झाल्या होत्या, त्यामुळे मस्त गप्पा मारत असं निघालो होतो, कारण खूप वर्षांनी इकडे आम्ही आलेलो होतो. जसं आमचं घर झालं त्यानंतर या साईडला आलोच नव्हतो, परंतु म्हटलं की आता दवाखान्याच्या निमित्ताने चला जाऊया. तर हे जे हॉस्पिटल आहे ही हॉस्पिटलची बॅक साईड आहे. पार्किंगला लावण्यासाठी या ठिकाणी साईडने रिक्षा आणली होती, त्यामुळे फ्रंट साईडने तुम्हाला दिसणार नाही. तर अशा प्रकारे आम्ही हॉस्पिटल वगैरे मध्ये जाऊन आलो. तर माझ्यासोबत गुरुला देखील दाखवलं होतं, कारण ते मॅटर्निटी हॉस्पिटल पण होतं आणि लहान मुलांचं देखील होतं. मग तिथे गुरुला तर पोटासाठी दाखवलं होतं. तर हे बघा, त्याला अशा प्रकारे जे काही ज्यूसच्या बॉटल्स देखील दिल्या होत्या.
तर तो खूप जास्त खुश होता. जर डॉक्टरांनी अशा प्रकारे ज्यूसचं म्हणजे बॉक्स द्यायला सुरू केले तर मुलं का हॉस्पिटलमध्ये जाणार नाहीत? अगोदरची मुलं कशी इंजेक्शनसाठी भेत होती, गुरु देखील भेत होता, पण यांनी तर उलट केलं. असे त्याला ज्यूसचे बॉटल्स दिले तर तो खूप जास्त खुश होता व ज्यूस पीत बसला होता. त्यानंतर आम्ही इथे जवळच नर्सरी होती, त्यामुळे मग तिथे काही रोप वगैरे आणण्यासाठी गेलो होतो. तर तिथे गुलाबाचे फूल होते, तर मिस्टरांचं असं ते फ्रीमध्ये भेटले म्हणून असं गुलाब वगैरे द्यायचं चालू होतं. आणि मग नंतर तेच गुलाब घेऊन गुरुला दिलं होतं, तर तो त्यासोबत खेळत बसला होता. त्यानंतर घरी आल्यानंतर मग मस्त अशी त्यांनी भेळ बनवली होती, कारण उन्हातून आलो होतो आणि उन्हात असं उन्हाळ्यात आता जास्त काही खाऊ वाटत नाही. मग मस्त अशी भेळ खात बसलो होतो. त्यात गुरुने त्याला दिलेले ते बघा ज्यूसचे बॉक्स कसे एका साईडला लावून घेतले होते व खुश होता. तर त्याला ते कधी पिऊ असं झालं होतं. त्याला 2 टायमिंगला प्यायला सांगितलं होतं, पण साहेबांना एकाच टायमिंगला प्यायचं होतं. तर अशा प्रकारे आजचा दिवस हा असाच गेला होता. त्यानंतर घरातलं काही कामं उरकले होते. मग संध्याकाळी त्यांचं असं रोपं वगैरे जे आणले होते ते लावायचं चालू होतं. यामध्ये काही गवती चहाचं एक रोप आणलं होतं, तसेच काही कोबीचे रोपं भेटले होते आणि टोमॅटोचे व वांग्याचे रोपं भेटले होते. आम्हाला बरेच काही आणायचे होते, पण तिथे थोडेच अवेलेबल राहिले होते, कारण आता उन्हाळा दिवस चालू होता आणि त्यांचं म्हणणं होतं की आता इथून पुढे जास्त काही म्हणजे रोपांची विक्री होत नाही, त्यामुळे त्यांनी देखील कमीच लावले होते. आम्हाला कलिंगडाचे वगैरे पाहिजे होते, परंतु त्यांनी ते असं सांगितलं की आदल्या दिवशीच आम्ही ते बरेचसे टाकून दिले होते. त्यानंतर मालकांनी एक एक करून असे सर्व रोपं कांद्यामध्येच एक एक करून लावून घेतले. तर आम्ही दुपारी आलो होतो, परंतु त्यांचं म्हणजे नर्सरीवाल्यांचं म्हणणं होतं की दुपारी लावल्यावर परत ते जळतात, त्यामुळे तुम्ही दिवस मावळाच्या टायमिंगला किंवा थोडं ऊन उतरल्यावर लावा. मग त्यामुळे आम्ही असं संध्याकाळी रोप वगैरे लावत बसलो होतो. त्यानंतर गुरुच्या शाळेमध्ये देखील ॲन्युअल फंक्शन होतं, तिकडे देखील जायचं होतं. म्हणजे सर्वच कामात काम आलं असं एकत्रच आल्यासारखं वाटत होतं, कारण दवाखान्यात गेलो इथपर्यंत तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. सकाळची धावपळ पण तुम्ही पाहिली असेल की सकाळी कसं म्हणजे स्वयंपाक वगैरे करून उरकून जायचं होतं. पण त्यानंतर आल्यावर पण कसं स्त्रियांना बसताच येत नाही, कारण घरात एवढं सारं काम पडलेलं असतं, ते पाहून तर बसायलाच येत नाही. मग नंतर परत घरी आल्यानंतर कपडे भांडी वगैरे केली होती. त्यानंतर संध्याकाळचा स्वयंपाक आवरला होता आणि मग अशा प्रकारे गुरुच्या ॲन्युअल फंक्शनमध्ये संध्याकाळी आम्ही आलो होतो. माझ्या बाळाचं हे पहिलंच वर्ष होतं शाळेचं आणि हे त्याचं पहिलंच ॲन्युअल फंक्शन असणार होतं, परंतु आम्ही गावी असल्यामुळे त्याला काही यामध्ये भाग घेता आला नाही, कारण गावी असतानाच याची रिहर्सल चालू होती. त्यामुळे खूप जास्त वाईट वाटत होतं की तो त्याच्या पहिल्याच ॲन्युअल फंक्शनमध्ये तो नव्हता. तर अशा प्रकारे आजचा दिवस गेला. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.